व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय shriram. hanuman जयंतीला पुण्यामध्ये एक घटना घडली. पुण्येश्वर मंदिराच्या बाजूला एक दर्गा आहे, तिथे काही जण जमले. एकीकडे hanuman जयंतीचा उत्साह वाढलेला होता भक्तांचा, hanuman भक्तांचा, hanuman चालिसाचं पठण सुरू होतं आणि त्यामध्ये विघ्न आणण्यासाठी काही जणांनी मुद्दाम तिथे धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. स्पीकर लावून विचित्र पद्धतीने hindu सणांवर बाधा आणण्याचा प्रयत्न केला. तिथे मेधा कुलकर्णी या भाजपच्या नेत्या गेल्या आणि तिथून पुढे एक वेगळंच प्रकरण, एक वेगळंच वळण या प्रकरणाला लागलं. त्यावर भाष्य करण्या अगोदर मेधा कुलकर्णी ताई यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे एकदा बघून घ्या.
नमस्कार. पुण्येश्वर मंदिराशी संबंधित विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्येश्वर मंदिर किंवा तो सगळा भाग हा विवादित आहे. त्या ठिकाणी आम्ही कधीही जात नाही, सगळे नियम पाळून आम्ही त्या ठिकाणी वावरत असतो. त्याच्या बाहेरच्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे. hanuman जयंती होती. hanuman जयंतीच्या दिवशी आम्ही हनुमानाची आरती केली. इतरही काही स्तोत्रपठण चालू होतं. अनेक महिला, नंतर विद्यार्थी, युवकांची संख्या मोठी होती. याच्यामध्ये व्यत्यय आणून मोठ्या आवाजामध्ये अजान चालू करायचं कारणच काय होतं? शांतता भंग करण्याचं आणि विवाद निर्माण करण्याचं कारणच काय होतं? सण हिंदूंचा होता. ईद असताना आम्ही सगळेजण सहकार्य करतो. तुम्ही हिंदूंचा सण असल्यानंतर का सहकार्य करत नाही? अशा वेळेला आम्ही त्यांना विनंती करायला गेलो की अजानचा आवाज थोडा कमी करा, व्यत्यय येतोय प्रार्थनेमध्ये. एक मोठी झुंड त्या ठिकाणी आली, अपशब्दांचा वापर झाला. तो संपूर्ण व्हिडिओ जो व्हायरल केला आहे तो पूर्ण रस्त्यावरचा व्हिडिओ दिसतोय. अपशब्द वापरल्यामुळे मी न ऐकवून कानावर हात ठेवलेत हे सुद्धा त्याच्यामध्ये दिसतंय. आणि आरोप माझ्यावरच तुम्ही करता की आम्ही दर्ग्यात घुसून धक्काबुक्की केली, दाखवून द्या. माझं आता त्यांना चॅलेंज आहे की मी दर्ग्यामध्ये घुसले आणि धक्काबुक्की केली हे तुम्ही सिद्ध करावं, नाहीतर माफी मागावी आमच्या सगळ्यांची, hindu बांधवांची माफी मागावी. hindu कायम सहिष्णू राहिलेला आहे, याचा अर्थ आमच्या सहनशक्तीचा अंत बघितला जाऊ नये. ही माझी आग्रहाची मागणी आणि माझं पोलिसांना आवाहन आहे की आम्हाला संरक्षण देण्यात यावं. हे प्रत्येक वेळेला काय चाललंय, वक्फचा कायदा आला, थ्रेट निर्माण करता, काय चाललंय काय? त्यामुळे इथून पुढेच्या काळामध्ये अशा कुठल्याही बिनबुडाच्या आरोपांना सहन केलं जाणार नाही आणि उलट आम्हीच त्यांच्याबद्दल तक्रार करण्याचा विचार करतोय. याच्यापूर्वी सुद्धा मी त्याच दिवशी पोलिसांकडे तक्रार केलेली होती की मला इथे काही संशयास्पद दिसतंय आणि मला संरक्षणाची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ पुण्येश्वरच्या आवारामध्ये बाहेरच्या बाजूला रस्त्यावरचा व्हिडिओ आहे. कुठल्याही प्रकारे आम्ही नियमांचा भंग केलेला नाही. उलट आमचा तिथे धार्मिक कार्यक्रम चालू असताना त्याच्यामध्ये व्यत्यय आणण्याचा कार्यक्रम केला गेला आणि हेतुपुरस्सरपणे 4 दिवसांनी त्याच्यामध्ये काय खिचडी पकली की ज्याच्यामुळे गुन्हा दाखल करण्याचा त्यांचा निर्णय झाला. 4 दिवस कुठे होते? 4 दिवसानंतर असं काय झालं की त्याच्यामध्ये त्यांनी माझ्यावर आरोप केलेले आणि गुन्हा दाखल केलेला आहे? मधल्या काळामध्ये कुठली खिचडी पकली हे समजण्यासाठी आम्ही तितके तर सज्ञान नक्कीच आहोत.
hanuman चालिसाचं पठण व्यवस्थित व्हावं, hanuman जन्मोत्सव व्यवस्थित साजरा व्हावा यासाठी धुडगूस घालत असलेल्या त्या सडक्या मनोवृत्तीच्या लोकांना थांबवण्यासाठी जेव्हा मेधाताई गेल्या तेव्हा त्या लोकांनी त्यांना अर्वाच्य घाणेरड्या भाषेमध्ये शिव्या द्यायला सुरुवात केली. मेधाताईंनी आपल्या कानांवर हात सुद्धा ठेवलेले होते की ह्या असल्या घाणेरड्या शिव्या कानावर पडू नयेत म्हणून. मात्र नंतर झालं काय, तर ह्या धुडगूस घालणाऱ्या सडक्या मनोवृत्तीच्या लोकांच्या सांगण्यावरूनच Pune पोलिसांनी मेधाताईंवर गुन्हा दाखल केला. ठीक आहे, त्याची चौकशी होईल पुढे, सगळं चौकशी अंती समोर येणारच आहे. मेधाताई निर्दोष आहेत हे तर सत्य आहे, नाकारून चालणारच नाही. मेधाताईंना या गुन्ह्यामध्ये काही शिक्षा होणार नाहीये. पण हे किती चुकीचं आहे. जन्मोत्सव कोणाचा? हनुमानाचा, करू द्यायचा असताना साजरा. पण हे घाणेरडे प्रकार थांबणार नाहीत का आपल्याकडे? आपल्याकडे रामनवमीच्या शोभायात्रेवर दगडफेक होते, गणपतीच्या मिरवणुकीमध्ये दगडफेक होते, दिवाळीला सोसायटीमध्ये लाईट्स लावायचे तर लाईट्स लावू दिले जात नाहीत, दिवे लावू दिले जात नाहीत, फटाके वाजवू दिले जात नाहीत. मात्र पाकिस्तान जिंकला की इकडच्या काही भागांमध्ये फटाके निश्चित वाजतात. हे कशाचं लक्षण? आणि असल्या लोकांचं समर्थन कोण करतं? उबाठा. उभा ठाकलोय ना मी, कशासाठी? या असेच लोकांचं समर्थन करण्यासाठी. हो आलेत मुसलमान माझ्याकडे आलेले आहेत आणि मला त्यांचा गर्व आहे, या असल्या लोकांचा गर्व आहे तुम्हाला असणारच. त्याचं कारण आहे, hanuman चालिसाचं पठण करायला तुमच्या बंगल्याबाहेर आलेल्या नवनीत राणा यांना तुम्ही अटक करायला लावलेली होती. 15-20 दिवस त्यांना सडवलं जेलमध्ये. काय फरक पडला असता जर त्या hanuman chalisa तिथं म्हटल्या असत्या तर? पण नाही, तुम्हाला ते नको आहे. तुम्हाला काय हवंय? नाराय तकबीर हवंय तुम्हाला. टिपू सुलतान प्रिय झालेला आहे जास्त. मेधा कुलकर्णी यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले आहेत ते धादांत खोटे आहेत. मेधाताईंचा जातीय किंवा धार्मिक तेढ वाढवण्याचा कुठलाही उद्देश नव्हता, त्यांनी तसं कुठलंही कृत्यही केलेलं नाही. मात्र या लोकांनी एकजूट होऊन, विशेष लक्षात घ्या, एकजूट होऊन आपल्या एका hindu भगिनीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायला पोलिसांना भाग पाडले. आणि आपण काय करतोय? आपण फक्त गंमत बघतोय. आपल्यात एकी नाही ना, आपल्याला जातीपातीमध्ये विभागलं जायचंय.
किती वाईट आहे. आज जी वेळ मेधाताईंवर आलेली आहे ती उद्या आपल्यावर येणार नाही हे कशावरून? अहो, राज्यसभेच्या खासदार असलेल्या एका महिलेवर ही वेळ येते. पक्ष कोणता आहे ते सोडा सध्या थोडं बाजूला. hanuman का पक्ष बघून पावत नसतो. hanuman जन्मोत्सव हा सगळ्यांसाठी सारखा. आता प्रश्न हा येतो जातीपातीचा. नुसती जात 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 करत आपण एक दिवस या जगातून जाणार आहोत. नामशेष होईल हिंदूंचं अस्तित्व जर हाच शंडपणा इथून पुढे सुद्धा जर सुरू राहिला तर. आपण जर आपली एकजूट दाखवू शकलो नाही तर काळ सुकावलेला आहे हे लक्षात घ्या. अनेक जण टीका टिप्पणी करतात, तुम्ही गप्पा सारो, असं काही नसतं. प्रकार बघा काय काय घडतंय तुमच्या नजरेसमोर बघा. यांच्या विरोधामध्ये जर कोणी काही बोललं तर लगेच त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. का? कारण हे लोक एकजूट होऊन मोर्चा काढतात पोलीस स्टेशनवर की गुन्हे दाखल करा म्हणून. पोलिसांना त्या धाकापायी करावे लागतात, त्या रोषापायी करावे लागतात, नाहीतर मग परत हे अराजक माजवायला मोकळे. आपण कधीही आपल्या लोकांसाठी पुढे येत नाही. जोपर्यंत माझ्या घराला आग लागणार नाही, त्याची झळ, त्या आगीची झळ माझ्या घरापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार. मी कधीही अशा गोष्टींमध्ये पुढाकार घेणार नाही. खरं तर प्रत्येक हिंदूंनी ठरवलं पाहिजे कॉलनी कॉलनीमध्ये, ग्रुप ग्रुपमध्ये की दर मंगळवारी हनुमानाच्या मंदिरामध्ये 7 वाजता 5 मिनिटासाठी का होईना आपण सगळे भेटलो पाहिजे. आठवड्यातून एक दिवस पण भेटत नाही आपण. लाज वाटते आपल्या हिंदूंना मंदिरामध्ये जाऊन देवासमोर नतमस्तक व्हायला शरम वाटली पाहिजे. आपल्यातलेच काही hindu देवी देवतांवर घाणेरडी अभद्र टीका टिप्पणी करतात, यांना धर्मच समजला नाही अजून. चूक यांची नाहीये, यांच्या मायबापांची. संस्कारच करता आले नाहीत लेकरांवर. पैदा तरी कशाला केले हो मग हे असले करंटे, जर तुम्हाला त्यांच्यावर संस्कारच करायचे नव्हते तर. असो, हरकत नाही. या विषयावर कितीही जरी बोललो आपण, काही जरी बोललो तरी शेवटी ज्या लोकांना घाण पसरवायची आहे ते घाण पसरवतच राहणार आहेत. मात्र कळकळीची विनंती आहे हिंदूंनो, तुमच्यातली एकजूट कमी होऊ देऊ नका. ठामपणे सांगतोय, hindu जर फुटला तर तुटला.
कटोगे तो बटोगे, निवडणुकीपुरतं नसतं, आयुष्यभर लक्षात ठेवावं लागतं. तेव्हा लक्षात असू द्या, एक रहोगे तो सेफ रहोगे, नेक रहोगे. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया. जाता जाता सांगून जातो, मेधाताईंना या गुन्ह्यामध्ये काहीही होणार नाही, काहीच होऊ शकत नाही. पहिल्या 2 हिअरिंगमध्ये ही केस उडते बाबा कोर्टातून, कारण यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागच नाहीये धार्मिक तेढ वाढवण्यामध्ये. आणि वकिलांची फौज काय फक्त तिकडेच आहे का? आपल्याकडे नाही आहे, आपल्याकडे सुद्धा. लढेंगे हम भी, आपणही लढू, त्यात काय एवढं. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी आपण शिष्यवृत्ती जाहीर केलेली आहे. नेमकी कोणाला मिळणार शिष्यवृत्ती, कशी मिळणार आहे जाणून घ्यायचं असेल तर 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. अजून बऱ्याच योजना आहेत, हळूहळू हळूहळू एक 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 आपण पुढे आहोत. मात्र या योजनाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला परिवाराचा सदस्य असणं अत्यंत गरजेचं आहे. जिसका साथ उसका विकास. जे सदस्य आहेत त्यांच्यासाठी या योजना आहे, जे सदस्य नाहीत ते नाहीत, त्यांना नाही, स्पष्टपणे नाही. अनेक NGOs आहेत, अनेक सरकारी योजना सुद्धा आहेत ज्या सर्वसामान्य लोकांसाठी काम करतच आहेत. आम्ही मात्र कटाक्षाने आपल्यासारखे, तुमच्या आमच्यासारखे जे आपण लोक आहोत, आपल्याला सुद्धा कुठेतरी एक आयुष्यात कॉन्फिडन्स असावा की नाही, आपल्यासोबत सुद्धा कुठेतरी उभा आहे आपल्या अडीअडचणींसाठी, आपल्या सक्षमीकरणासाठी. यासाठी आपण हे उपक्रम सुरू केले. बाकी अनाथालय म्हणा किंवा असे बाकीचे आश्रम म्हणा, अनेक NGOs, अनेक कॉर्पोरेट कंपन्या CSR through वगैरे फंडिंग करतच असतात ना त्यांना. आपण वेगळं काय करतोय, तर आपण काय करत आहोत, तर आपले सर्वसामान्य परिवारातले तुमच्या आमच्यासारखे जे लोक आहेत यांच्यासाठी काम करतो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना आणि योजनांना लाभ होईल आणि बळकटी मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय shriram.
Raghupati Raghav राजा ram पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा ram पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा ram पतित पावन सीताराम. सुंदर.